असतो, बरोबर आहे. त्याने आपलं नेतृत्व केलं पाहिजे, आपल्या समाजाचे प्रश्न सोडवले पाहिजेत, तालुक्याचे प्रश्न सोडवले पाहिजेत. हे राहते बाजूला, समीकरण मात्र पूर्ण बदलून गेले. विधानमंडळात जेव्हा तो आमदार जातो तेव्हा ते कायदे बनवायचे असतात आपल्या फायद्या तोट्याचे, जनतेच्या सुविधासाठी. त्याचा जर अभ्यास नसेल तर तो काय म्हणणार? अनुभवच नसेल म्हणजे मला एक कळत नाही की एवढ्या मोठ्या पोस्टला आपण जेव्हा डेअरिंग करतो तर त्याची मला माहिती आहे का, मला त्याचा ज्ञान आहे का, त्याचा अभ्यास आहे का? हे न करता जर आपण डेअरिंग करतो असं मला प्रश्न पडतो का नेमकं कसं? पण माझी विनंती एकच आहे, म्हणजे मी गेल्यावर 15 वर्षे एका पक्षाशी एकनिष्ठ आहे, बाकी लोकांनी मात्र सगळ्यांनी पक्ष बदलले, बरोबर? मग प्रामाणिक माणसाला या जगात थारा आहे की नाही? बरं, महाविकास आघाडीमध्ये ही जागा आमच्या पक्षाला सुटली नाही, ती राष्ट्रवादीला गेली. काय ठरलं, ज्याचा स्टँडिंग आमदार असेल ती जागा त्या पक्षाला. मग दुसरं असं ठरलं होतं की तिन्ही पक्षाकडे जो प्रबळ दावेदार असेल त्या माणसाला कॅन्सलिंग करून किंवा अदलाबदल करून तिकीट देण्यात यावं. नाही मिळालं, हरकत नाही. म्हणून मी बंडखोरी केली की आपलं चला, आपला पक्ष टिकला पाहिजे आणि आपली भूमिका जी आहे ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि आमच्या पक्षाची जवळजवळ 55,000 मतं शिवसेनेची आहेत. दुसरं आढळखोर आहे आणि मला जर तुमची साथ मिळाली आपल्या तिन्ही पट्ट्यातून, समशेरपूर, राजूर, सातेवाडी गट, कारण माझं तिकीट का कापले तुम्हाला माहिती? धनगर शहरमध्ये मधल्या काळात कोण जास्त बोललं? मी, लकी जाधव. लकी जाधव तुलनेने कमी बोलला, पण आंदोलन केली त्यांनी, आणि देवराम लांडे, बरोबर? मग देवराम लांडेंनी आणि मी दोघांनी राष्ट्रवादीला तिकीट मागितलं होतं. राष्ट्रवादी म्हणजे कोण? पवार साहेब, सुप्रियाताई किंवा अजितदादा, हे सगळी बारामतीची कंपनी. बारामतीला सगळे धनगरांचं प्रमाण जास्त आहे. त्या लोकांनी त्यांच्या मतदारांना दुखवायचं नाही म्हणून आदिवासीच्या सवलती धनगरांना गेल्या तरी चालतील, पण त्यांच्या विरुद्ध बोलणारे हे दोन माणसं नको म्हणून आमची तिकीट कापली. मग समाजाला याचा राग यायला पाहिजे की नको? मग समाजासाठी मी बोललो पाहिजे की नाही? मग घुसखोर कोळी असतील, घुसखोर धनगर असतील, आपल्या लोकांच्या नोकऱ्या जर ते बळकावणार असतील तर आपल्या पोरांना नोकऱ्या मिळणार कशा? जवळजवळ 46 ते 50% घुसखोरी वाढली आपल्यात. पोरं शिकून सुद्धा नोकऱ्या का नाही, त्याचं कारण हे आहे. म्हणून त्याबाबत जर आम्ही प्रश्न विचारत असू आणि त्याची शिक्षा आम्हाला मिळत असेल तर समाजाने पेटून उठलं पाहिजे की जो माणूस आमच्यासाठी बोलतोय त्याच्यावर तुम्ही प्रस्थापित पक्षाने जरी अन्याय केला, त्याला तिकीट जरी नाही दिलं तरी आम्ही या माणसाला अपक्ष म्हणून निवडून आणू, विधानसभेत पाठवून आमचे प्रश्न मांडायला लावू. म्हणून हे आपण ही सामाजिक चॅलेंज म्हणून आपण स्वीकारलं पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे की तुमच्या प्रस्थापित पक्षाने जरी आमच्या सामाजिक प्रश्न मांडणाऱ्या माणसांना न्याय दिला नाही, तिकीट दिलं नाही, तरी आमचा माणूस आम्ही आमच्या ताकदीवर निवडून आणू शकतो. आमचे प्रश्न मांडण्यासाठी त्याला एक मोठं व्यासपीठ निर्माण करून देऊ शकतो. ही भूमिका आहे. आणि जाहीरनामा मी प्रसिद्ध केलाय विकासाच्या बाबत, तर खूप खूप आयडिया आहेत माझ्या, बरोबर आहे. मी आता तसं तोंडी सांगायचं बराच वेळ लागेल, पण मी जाहीरनामा प्रसिद्ध केलाय, त्या पण व्हॉट्सअपवर आहे, कुठे वाच बघा, मी तर परत मी फॉरवर्ड करतो उद्या, वाचा. पण तरुणांवरच माझा विश्वास आहे. जुनी माणसं वेगळ्या वळणाची आहेत, जी कमी शिकलेली आहेत ती या वळणाची आहेत, पण जी तरुण चांगले शिकलेले आहेत तेच काहीतरी विचार करू शकतात, तेच बदल घडवू शकतात. आणि जर आपण समाजामध्ये तसा बदल घडवू शकलो नाही तर या जगात नव्हे, या देशात सगळ्यात मागासलेला पिचलेला जर कोणी असेल तर फक्त आदिवासी आहे. मणिपूरचं प्रकरण काय घडलं? अशी बरीच प्रकरण आहेत, कुठेही जा फक्त आदिवासींवरच अन्याय होतात. म्हणून जर आपण सामाजिक प्रश्न म्हणून ही विधानसभा घेतली नाही ना, तर मग आपल्याला कोणीच वाली नाही. मग आपण फक्त बघत राहायचं की याची हॉटेल होतात, तो सिल्वासाला जमिनी घेतो, इकडे ते कोण त्र्यंबकला जमिनी घेतो, कोण किती बायका करतो, कोण किती प्रॉपर्टी घेतो, कोण भारी भारी गाड्या घेतो, हेच पाहत राहायचं आपण. हेच आपल्या नशीब राहील. मग आपल्याला कोणी वाली नाही. आणि मग परत मग चांगल्या माणसं ते राजकारणात काय हो, जर मला तुम्ही संधी देणार नसाल, तुम्ही म्हणजे संपूर्ण तालुका. आणि त्यात आपल्या तरुणांची जास्त भूमिका आहे आणि त्यात आदिवासी तरुणांची जास्त भूमिका आहे, कारण हा सामाजिक प्रश्न म्हणून आपण उचलला पाहिजे बुद्धिजीवी लोकांनी आणि बदल घडवला पाहिजे. नाही तर मग त्यात चपटी आली, दारू आली, पैसे आले वाटले, ते पैसे वाटतील, कारण त्यांना माहिती आहे आपण एक 5 कोटी खर्च करायचे आणि 500 कोटी, आता नाही कोणी म्हणतो 200 कोटी कमवले, काय मला माहिती नाही किती कमवले असतील. मग हे असं आपल्याला चालेल का?
993492202.
म्हणून जर सामाजिक बदल घडवायचा असेल तर पहिल्यांदा राजकीय बदल घडवा. मला एकच संधी द्या. जर 5 वर्षात मी तुमच्यासाठी काही करू शकलो नाही तर पुढच्या वर्षी मला अजिबात संधी देऊ नका, बरोबर? तेवढी विनंती करतो, जास्त वेळ घेणार नाही. पण आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की मला एकच संधी द्या आणि जर पुढे काम आवडलं तरच पुढे संधी द्या, अन्यथा परत लोकशाहीमध्ये आपल्याला मार्ग माहीतच आहे. आपला फार वेळ न घेता आपण इथं ऐकून घेतलं त्याबद्दल आपले आभार मानतो.